आज भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय अडसूळ साहेबांना भेटायला आलेलं होतं कोल्हापूर शहरामध्ये विविध ठिकाणी ज्या पद्धतीनं अतिक्रमणं वाढत आहेत या अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाची मागणी होती आणि विशेषतः आई जगदंबेच्या जवळ असणारा महाद्वार रोड ताराबाई रोड इथं जे अनधिकृतरित्या जे अतिक्रमण झालेलं आहे हे वर्षानुवर्ष अतिक्रमण वाढत निघालेलं आहे या अतिक्रमणांवर कारवाई तातडीनं व्हायला पाहिजे अशी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळाची होती या माधवा रोडवर ताराबाई रोडवर जे भाजीपाला विकायला बसतात जेणे अनधिकृत अतिक्रमण केलेलं आहे ज्या पद्धतीचं प्लॅन मंजूर असतात महानगरपालिकेचे की पार्किंगसाठी जागा या ठिकाणी देखील मुघलक अतिक्रमण झालेलं आहे हे सगळं अतिक्रमण निघालं नाही तर भारतीय जनता पार्टी सोमवारी किंवा मंगळवारी या ठिकाणी मोठ्या तीव्रतेनं आंदोलन करण्याचा इशारा देऊन आत्ता अडसूळ साहेबांच्या केबिन आम्ही बाहेर पडलेलो आहे आपण पाहत आहात मौरा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज